शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या Msguru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र, आजचा आपला विषय असणार आहे जे आपण फवारणीसाठीचं पाणी वापरतो आहे, वेगवेगळ्या माध्यमांच्या मधून आपण हे पाणी घेतो आहे. विहिरीचं असेल, बोरचं असेल, त्याचबरोबर कॅनॉलचं असेल, नदीचं असेल, ओढ्याचं असेल, अशा पद्धतीचं पाणी आपण फवारणीसाठीचं वापरत असतो आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एक टेक्निकल प्रॉब्लेम सांगतो की माझे ब मागचे एक चार पाच एपिसोड बघितले तर त्याच्यामध्ये माती परीक्षणचे रिपोर्ट, पाणी परीक्षणचे रिपोर्ट आणि पाणी परीक्षणच्या रिपोर्टच्या माध्यमातून आपल्या पाण्यामध्ये जे क्षार येत असतात हे बऱ्याच अंशाने मोठ्या प्रमाणात आपल्याला हानिकारक दिसत आहेत. महाराष्ट्रामधलं पाणी हे थोडंसं दूषित बनत चाललेलं आहे. ह्याच्या पाठीमागची कारणंसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात मी सांगितलेली आहेत, स्पष्ट केलेली आहेत. आणि जे पाणी आपण फवारणीसाठीचं वापरतो आहे ते पाणी आपल्याला योग्य पी एचचं कसं बनवायचं आणि आपल्याकडे जो पाऊस पडतो आहे एखाद्या छतावरचा असेल किंवा जे आपलं एखादं फार्म हाऊस असतं आहे त्या फार्म हाऊसवरचं जर पाणी आपल्या छतावरचं जर कलेक्ट केलं, म्हणजेच पावसाचं पाणी आपण एकत्र जर गोळा केलं, जमिनीमधून येणारं पाणी पावसाचं हे न गोळा करता छतावरील जे पाणी असतं आहे ते पाणी आपण जर एकत्र कलेक्ट केलं आणि त्याचा वापर जर फवारणीसाठी ज उपयोगात आणला तर अतिशय छान रिझल्ट, अतिशय छान रिझल्ट म्हणण्यापेक्षा त्याचाही शंभर टक्के रिझल्ट अतिशय चांगल्या पद्धतीने मिळत असतात. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो. हे पाणी पावसाच्या माध्यमातून येत असल्यामुळं त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे क्षार नसतात. त्याचा जो ई सी असतो तो न्यूट्रल असतो आहे, पी एच असतो आहे तो सुद्धा न्यूट्रल असतो आहे. आणि असं पाणी ज्यावेळी आपण फवारणीसाठी वापरतो आहे त्याचा रिझल्ट त्याच्यामध्ये कोणतंही कीटकनाशक असेल, कोणतंही बुरशीनाशक असेल, कोणतंही टॉनिक असेल, कोणतंही एखादं वॉटर सोल्युबलमधलं जे आपण फर्टिलायझर वापरतो आहे फॉलिअर स्प्रेसाठी, तर त्याचा रिझल्ट आपल्याला शंभर टक्के चांगल्या पद्धतीने भेटतो आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण काय, ते न्यूट्रल असल्यामुळं वनस्पती हे ज्यावेळी वनस्पतीच्या पानावरती ज्यावेळी आपण हे स्प्रे करतो आहे, पर्णरंध्राच्या माध्यमातून हे अपटेक होतं आहे, अशा वेळेला ते चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. एखादं बुरशीनाशक आपण ज्यावेळी एखाद्या विहिरीचं पाणी असेल, बोरचं पाणी असेल, हे ज्यावेळी स्प्रे करतो आहे त्यावेळी त्याच्यामध्ये क्षाराचं जे प्रमाण असतं आहे ते जास्त असतं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याचा ई सी जो असतो आहे तो जवळपास दोन पॉईंटपेक्षा जास्त असतो आहे आणि असं पाणी आपण कदापिही फवारणी करायचं नसतं आहे. समजा आपल्याकडं फवारणीसाठीचं पाणीच उपलब्ध नसेल, तर ह्यामध्ये पी एच बॅलन्सर, ज्याला आपण बफर सोल्युशन म्हणतो आहे, ते वापरणं खूप गरजेचं असतं आहे. समजा एखाद्या शेतकऱ्यानं हे शेड्यूल ॲप्लायच केलं नाही आणि आपण जे पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे तेच पाणी घेऊन आपण जर फवारणी करत असाल तर त्याचा तुम्हाला रिझल्ट जो मिळतो आहे तो शेतकरी मित्र लक्ष देऊन ऐका, पंचवीस ते तीस टक्क्याच्या पुढं रिझल्ट मिळत नाही. ह्याच्या पाठीमागचं कारण जे पाणी आहे ते फवारणीसाठीचं अयोग्य आहे. आणि ह्याच्या पाठीमागचं एक शास्त्र सांगतो आहे, आपल्याकडे जे पाणी असायला पाहिजे फवारणीसाठीचं योग्य पाणी कोणत्या पाण्याला म्हणायचं, तर त्या पाण्याचा पी एच हा सात झिरोच्या जवळपास असला पाहिजेत किंवा सात झिरोपेक्षा तो कमी असला पाहिजेत. नॅचरली सर्वसाधारण ह्या पाण्याचा पी एच जो असायला पाहिजेत तो साडेपाच ते साडेसहा हाच असला पाहिजेत, तरच त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने भेटतो आहे. आणि त्या पाण्याचा ई सी जो असतो आहे, ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतो आहे, तो सर्वसाधारण एकच्या खाली असला पाहिजेत. म्हणजेच आपण जे पाणी वापरतो आहे तो हंड्रेड पर्सेंट चुकीच्या पद्धतीचा आहे आणि ते पाणी थोडंसं आपल्याला करेक्शन करून त्याचं मेजरमेंट घेऊन आणि त्याचा थोडासा ई सी काउंट करून हे जर पाणी आपण बफर सोल्युशनच्या माध्यमातून त्याचा पी एच कमी केला आणि ते जर पाणी आपण स्प्रे केलं तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळू शकतो आहे. ह्याच्यामध्ये बफर सोल्युशन जे मी बोलतो आहे ते पी एच बॅलन्स करत आहे. मग ह्याच्यामध्ये मार्केटमध्ये जे पी एच बॅलन्सर असतात ते कोणकोणत्या पद्धतीचं आहेत, तर ह्याच्यामध्ये शेतकरी मित्र आर सी एफचं पी एच बॅलन्सर मिळतं आहे, त्याचबरोबर डेकोरसचं पी एच बॅलन्सर मिळतं आहे, प्रथम सेवन पॉईंट झिरोचं मार्केटमध्ये हे पी एच बॅलन्सर मिळतं आहे. अजून वेगवेगळ्या कंपन्या आहेत, पण हे जे काय मार्केटमध्ये पी एच बॅलन्सर उपलब्ध आहे त्याचा वापर तुम्ही शंभर टक्के केला पाहिजे, तरच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळू शकतो आहे. आता ह्याचा वापर कसा करायचा? ज्यावेळी शेतकरी मित्र आपण एक एकरसाठी फवारणी करतो आहे त्याच्यासाठी आपल्याला शंभर ते दीडशे लिटर पाणी लागतं आहे, म्हणजे एक आठ ते दहा पंप लागत असतात. पहिल्यांदा आपण काय करायचं, एक दीडशे लिटर पाणी घेतलं तर त्या दीडशे लिटरच्या पाण्याचा पी एच समजा जर साडेसात असेल तर मार्केटमध्ये जे उपलब्ध पी एच बॅलन्सर आहेत, वेगवेगळे वेगवेगळे पी एच बॅलन्सर आहेत, ते वेगवेगळे पी एच बॅलन्सर आपल्याला वेगवेगळ्या सिस्टीमनं वापरावे लागतात. आर सी एफचा असेल त्या ठिकाणी साडेसात पी एच असेल तर ते सर्वसाधारण एक आठ ते दहा एम एल वापरावं लागतं आहे. डेकोरस असेल साडेसात पी एच आहे तर ते सर्वसाधारण तुम्हाला एक सहा ते आठ एम एलच्या आसपास वापरावं लागतं आहे. प्रथम सेवन पॉईंट झिरो असेल तर हे एक कलर इंडिकेटर बेस्ड मटेरियल आहे. जसजसं तुम्ही ते पाण्यामध्ये ॲड करत जाल तस तसा तुमच्या पाण्याचा कलर बदलत जातो आहे. तर ते सर्वसाधारण एक एक पंपाला सांगा लागलो मी, हे सर्वसाधारण एक पाच ते सहा एम एल वापरावं लागतं आहे. म्हणजेच कोणतंही पी एच बॅलन्सर जर घेतलं तर त्या पाण्याचा पी एच आपण मेजर केला पाहिजेत आणि मेंटेन करण्यासाठी तो आपल्याला पी एच बॅलन्सर म्हणजेच बफर सोल्युशन वापरणं खूप गरजेचं आहे. तर हे वापरल्याच्या नंतर मगच तुम्हाला जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये वापरायचे आहेत. ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स म्हणजे जे आपण टॉनिक वापरतो आहे, एखादं टॉनिक वापरतो आहे, एखादं वॉटर सोल्युबलमधलं फर्टिलायझर वापरतो आहे, एखादं कीटकनाशक वापरतो आहे, एखादं बुरशीनाशक वापरतो आहे, हे त्याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही पी एच बॅलन्सर करणं, पी एच बॅलन्सर त्याच्यामध्ये वापरणं आणि मग त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स वापरणं खूप गरजेचं आहे. अशाच पद्धतीनं आपण फवारणीचं नियोजन करायचं आहे. आणि जे आपल्याकडे समजा एखाद्या शेतकऱ्याला पावसाचं पाणी छतावरचं जे असतं आहे ते जर कलेक्ट केलं आणि त्याचा साठा करून समजा आपण एक हजार लिटरची टँक टाकी आणली आणि त्या टाकीमध्ये हे कलेक्ट करून ठेवलं आणि हेच पाणी तुम्ही वर्षभराच्या शेड्यूलमध्ये जर वापरलं तर तुम्हाला बफर सोल्युशन वापरायची गरज लागत नाही. आणि ह्या पावसाच्या पाण्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के अजून चांगल्या पद्धतीने जर मिळायचा असेल किंवा तो जर चांगल्या पद्धतीने जर काढायचा असेल तर जे एप्रिल मे महिन्यामध्ये वळवाचे पाऊस पडतात, विजांचा कडकडाट वगैरे होत असतो आहे, त्याच्यामध्ये एक नायट्रोजनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं आहे शेतकरी मित्र. त्याच्यामध्ये जो नायट्रोजन असतो आहे ते आपल्या पाण्यामध्ये आलेला असतो आहे आणि तेच पाणी तुम्ही ज्यावेळी फवारणीसाठी वापरताय ह्याचा रिझल्टसुद्धा शेतकरी मित्र जबरदस्त मिळतो आहे. फक्त एक पंपासाठी तुम्ही एखाद्या सरीवरती त्याचा प्रयोग करून बघा, सातत्यानं तुम्ही ते प्रयोग करत जाल, अशा पद्धतीचे रिझल्ट आहेत. म्हणजे जे आपल्याकडं नॅचरल येतं आहे त्याचा आपल्याला उपयोगसुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्या ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये जर करायचा असेल तर ही एक नाविन्यपूर्ण गोष्ट आपल्याला सांगतो आहे की पावसाचं पाणी जर आपण घेऊन त्याचा फवारणीसाठी जर उपयोग केला तर याचे सुंदर रिझल्ट आपल्याला येऊ शकतात. ह्याच्यामध्ये एक टेक्निकल बाब सांगतो तुम्हाला किंवा एक तंत्रशुद्ध नॉलेज सांगतो. ह्या पाण्याचा ए सी न्यूट्रल असतो आहे, ह्या पाण्याचा पी एचसुद्धा न्यूट्रल असतो आहे. आणि असं ज्यावेळी फवारणी आपण करतो आहे, काही शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करत असतात, त्यामध्ये गाईचं गोमूत्रसुद्धा वापरत असतात. तर शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण हे पावसाचं पाणी कलेक्ट करतो आहे आणि पावसाचं पाणी कलेक्ट केल्याच्यानंतर हे पंधरा लिटर पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक अर्धा लिटर गाईचं गोमूत्र जर वापरलं आणि त्याचा जर स्प्रे केला तर तुम्हाला एकोणीस एकोणीससारखं जे फर्टिलायझर आपण वापरत असतो आहे त्याचा जसा रिझल्ट मिळतो आहे तसाच ह्याचासुद्धा रिझल्ट मिळू शकतो आहे. ह्याच्या पाठीमागची कारणं सांगतो. जी ज्यावेळी पाऊस आपल्याकडे पडत असतो आहे, वळवाचा पाऊस पडत असतो आहे, त्याच्यामध्ये एक विजांचा कडकडाट जो झालेला असतो आहे, हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आलेला असतो आहे.
हवेमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के जो नत्र आहे तो पाण्यामध्ये येतो आहे आणि तोच आपण जर कलेक्ट करून त्याच्यामध्ये गाईचं गोमूत्र जर वापरलं आणि त्याचा जर स्प्रे घेतला तर ह्याचे रिझल्टसुद्धा आपल्याला अतिशय छान पद्धतीने येऊ शकतात. म्हणजे जे नॅचरली नैसर्गिक पद्धतीनं नत्र आपल्या पाण्यामध्ये आलेलं असतो आहे त्याच्यामध्ये गाईचं गोमूत्र जर वापरलं, गाईच्या गोमूत्रामध्ये सुद्धा नत्राचं प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतं, विपुल प्रमाणात दिसतं आहे आणि त्याचा वापर तुम्ही कोणतंही खत न वापरता ते जर स्प्रे केलं तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं जसं टॉनिकचं फवारणी केल्याच्यानंतर जसा स्प्रे आपल्याला घेत असतो आणि त्याचा रिझल्ट आपण बघत असतो किंवा काउंट करत असतो, त्याच पद्धतीचा रिझल्ट गाईच्या गोमूत्रामधूनसुद्धा पावसाचं पाणी गोळा करून ते जर फवारणी केलं तर जबरदस्त रिझल्ट मिळत असतात. ह्याच्या पाठीमागचं अजून एक कारण सांगतो. ज्यावेळी आपल्याकडं पावसाचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये पडतं आहे त्यावेळेला ते पीक चांगल्या पद्धतीने ग्रीप घेताना दिसतं आहे, कारण ह्याच्यामध्ये जे पी एच असतो आहे तो पाण्याचा पी एच असतो आहे तो न्यूट्रल असतो आहे, ई सी जो असतो आहे तो न्यूट्रल असतो आहे आणि ते पाणी पीक मोठ्या प्रमाणात शोषण करत आहे. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो. हे ज्यावेळी जमिनीमध्ये पडतं आहे त्यावेळेला त्या पाण्या पिकाला जमिनीमधलं जे पाणी असतं आहे ते सात पी एचपेक्षा कमी लागतं आणि त्याचा जो ई सी लागतो आहे तो सुद्धा एक पॉईंटपेक्षा कमी लागतो आहे आणि जे निसर्गामधून आपल्याला पाणी मिळतं आहे ते त्याच पद्धतीचं असतं आहे, त्यामुळे ते पिकाकडून शोषण जास्त मोठ्या प्रमाणात होत आहे. आपण जे फर्टिगेशन करतो आहे, आपण जे प्लॉटला कोणत्याही पद्धतीचं पाणी देतो आहे ते पाणी ज्यादा पी एचचं आहे, साडेसात पी एचपेक्षा जास्त आहे आणि ज्यादा ई सी आहे तो एक पॉईंट सहापेक्षा जास्त आहे शेतकरी मित्रांनो. आणि असं ज्यावेळी पाणी आपण फर्टिगेशन करतो आहे त्यावेळेला त्या पिकाला ते पाणी अपटेक करता येत नाही किंवा ते पाणी त्याचं फॉर्मेशन बदलत जातं आहे, त्याचं कन्व्हर्शन ह्युमसमध्ये होत जातं आहे आणि अशा वेळेला त्याचा पी एच थोडासा जमिनीमध्ये जी वेगवेगळ्या पद्धतीचे ऑर्गॅनिक ॲसिड्स असतात ती ऑर्गॅनिक ॲसिड्स ह्या पाण्यामध्ये थोडी थोडी मिक्स होत राहतात आणि तेच पाणी पिकाकडून अपटेक होतं आहे. अतिशय कमी प्रमाणात हे अपटेक होतं आहे आणि त्याच्यामधले जे क्षार असतात ते बऱ्याच अंशांनी आपल्या जमिनीमध्ये त्याचं सॅच्युरेशन दिसतं आहे किंवा त्याचा साका होण्याचं जे प्रमाण असतं आहे ते मोठ्या प्रमाणात राहतं आहे. आणि अशा पद्धतीचं पाणी आपण फर्टिगेट करतो आहे त्यावेळेला पिकावरती थोडासा ताण आलेला दिसतो आहे. आपण जरी फर्टिगेशन केलेलं असलं तरीसुद्धा त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीनं होताना दिसत नाही. ह्याच्या पाठीमागचं मुख्य कारण आहे आपल्याकडचं पाणी थोडंसं अशुद्ध आहे. अशाच पद्धतीच्या नवनवीन टेक्निकल व्हिडिओ आपल्याला जर पाहिजे असतील तर माझं जे M S Guru sugarcane farming YouTube channel आहे ते सबस्क्राईब पण करत चला. मी जे काय माहिती देतो आहे ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत. प्रत्येक शेतकऱ्यानं त्या गोष्टीवरती विचार केला पाहिजेत आणि विचार करून त्या गोष्टीचा वापर करण्यासाठी तो शेतकरी प्रवृत्त झाला पाहिजे, तयार झाला पाहिजेत आणि त्या गोष्टी त्यानं वापर केल्या पाहिजेत.
कमी खर्चामध्ये आपल्याला शेती करायची आहे, जास्त चांगल्या पद्धतीने उत्पादन घ्यायचं आहे आणि माझ्याकडे जे फवारणी करतो आहे त्याचा रिझल्ट मला शंभर टक्के भेटला पाहिजेत. ह्याच्यासाठी अशा काही टेक्निक्स आपण वापरल्या पाहिजेत की जेणेकरून कोणत्याही पिकावरती कोणतंही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, टॉनिक असेल, त्याचा फवारणी केल्याच्यानंतर मला शंभर टक्के रिझल्ट हा भेटला पाहिजेत. हा एक कन्सेप्ट ठेवून आपण त्यामध्ये काम केलं पाहिजेत आणि ह्या पद्धतीचं जे तंत्रज्ञान आहे ते प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेलं पाहिजेत आणि त्याचा वापर हा प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजेत. अशासाठी हे तुम्ही शेअर पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनेल तुम्ही सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.